नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण बनवणार आहेत उडीदना दायना लाडू. तर उडीदना दायना लाडू कसा बनवतात, तर चला ते आपण त्यांनी रेसिपी देखू. तर आपण आई उडीद दाय लेले पांढरी, तर पांढरी उडीद दाय लेवानी आई आपण एक किलो उडीद दाय लेले. तर आता आई दायले काय करा ना भुजी लेवानं. तर आपण आता गॅसवर कढाई ठेवले आणि त्यांना दाय टाकेले आई दायले करमर भुजी लेवानं आणि करमर भुजीसन आई दायले चक्कीवरून आपण दही लईसूत. तुम्ही देखू शकता अशी दाय भुजाई राहिनी. तर ते अशी दाय भुजानी करमर. तर ते काय आपली दाय भुजाई गई. तर हिला आधी थंड होऊ देऊ आणि चक्कीवरून दही आणूत आपण पीठ. तर ते काय इच्छा उडीन दायने पीठ आपण चक्कीवरून दही आणत, असं दही आणा ना, जास्त बारीक बी नाही जास्त जाड बी नाही. तर ते का असं पीठ दही आणा नाही. तर आता आपण त्यांना काय काय साहित्य टाकणार आहेत. आपण आता खारीक खोबरं लिहिले, अर्धा किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं लिहिले. तर ते का आपण आता असं चिरी लिहिले आणि गॅसमधला गिठाया काढी लिहिले आणि आपण मिक्सरना भांडा माहीत दही राहून असं थोडं थोडं करीसन दयानं आणि दयानंतर ते का असं आरवर दही लेवानं. चला अजून आपण काय काय टाकणार पुढे आपण देखू. बदाम लेले शंभर ग्रॅम बदाम लेले, शंभर ग्रॅम काजू लेले आणि आपण शंभर ग्रॅम डीग लेले. एक किलो उडीद दायना लाडूसाठी आपण पावशेरभर शिंगाडा आणि पीठ बी लेले. तर आपण इथलं साहित्य लिहिले आहे, सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये दहीसन त्यांना टाकसूत आणि आपण लाडूसमा टाका नाही गावरानी तुपे. चला मी तुम्हाला ते सगळी प्रोसिजर दाखवडस. तर ते का आता आपण या खारी खोबरा तयार आहे ना दहीसन असं बनस ते आपण सगळं एकत्र करणार आहे दही दहीसन. आपण अर्धा किलो साखर लिहिले आहे, आपली घरनी जाडी साखर होते आपण आता मिक्सरमध्ये दही लिहिले आहे, पण आता तीन मग टाकणार आहेत आपण. तर आपण आहे का सगळं काजू बदाम डीक शिंगाडासनं पीठ खारी खोबरा आणि पीठ आहे आपण सगळं ते एकत्र करी लिहिले मिक्सरमध्ये दही लिहिले आपण आई ते सगळं एकत्र टाकले. आता आपण तूप गरम करीसन टाकसू. आता हे साखर बी आपण टाकी राहू, हे बी आता एकत्र करलो सगळं. ते आपण तूप गरम करायला ठेवले आणि डीग आहे ना आपण तैली येणार आहेत. तर ते का डीग आहे ना तयार आहे ना, डीगले चांगलं तैले ना.
देखा आपण सगळा डिगा ते चुरी तैलेले मायले आपण चुरी टाकसू ते तेल थंड होत आपण आते. देखा आपण डीग पण असा दही लिधा ते मिक्सरमा ते तो पण आपण टाक ताई सगळं आपण एकत्र करीलेले. तर आता आपण मग तूप करी गरम करीसन टाकेले लाडूसनं पीठमा ते एकत्र करलो तूप करीसन गरम करीसन टाक. तर ते आपण असा लाडू बांधरानू छोटा छोटा साईजना लाडू बांधाना. देखा असं पीठ ना. चला आता आपण सगळा लाडू ना असाच बांधिलूत मग तुमले दाखवणार देखा असं. तर देखा आपण सगळा लाडू बांधिली दात. लाडू कसा बनत काय बनत तुम्ही बनाय का तुम्ही बी बनवतस का कमेंटमा सांगजात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत पुन्हा व्हिडिओमा. धन्यवाद.